अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी नेमकं काय झालेलं हे सांगायची गरज नाही. भारताने स्वातंत्र्य लढ्यातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीला प्लेन क्रॅशमध्ये गमावलं. ती व्यक्ती सुभाषचंद्र बोस. अलीकडे सुभाषचंद्र बोस यांचे नातू चंद्रकुमार बोस यांनी माध्यमांना असं सांगितलं की भारताकडनं एक अपील केलं जावं आणि जपानमध्ये असलेले नेताजींचे अवशेष त्यांच्या अस्थी या भारतात परत आणल्या जाव्या. नेताजींच्या मुलीने पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील एक पत्र लिहून ही विनंती केली आहे की त्यांच्या वडिलांचे अवशेष भारतात परत आणले जावे. त्यांना हिंदू परंपरेनुसार नेताजींचे अंतिम संस्कार करायचे. दरवर्षी नेताजींची पुण्यतिथी येते आणि त्यांच्या मृत्यूचं गूढही चर्चेत येतं. आजही सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूच्या अनेक थेरीज मांडल्या जातात. काही थेरीज खऱ्या देखील मानल्या जातात. काहींच्या मते ते याच प्लेन क्रॅशमध्ये गेले, तर काहींचं म्हणणं आहे ते यातून वाचले आणि एका साधूच्या वेशात फिरत राहिले. अनेक थेरीजने भरलेलं एक गूढ आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त नेताजींच्या मृत्यूचं ते गूढ आणि तीच सगळी गोष्ट पुन्हा पाहूयात या व्हिडिओमधून. सोळा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसची तारीख होती. दुसरं महायुद्ध संपण्याच्या मार्गावरती होतं. जपानने आपली हत्यारं टाकून दिली होती, हार मान्य केली होती, तर जर्मनीमध्ये हिटलरने आधीच आत्महत्या केली होती. दुसऱ्या महायुद्धात जर्मनी आणि जपान दोन्ही देशांची मोठी वाताहात झाली. दुसरीकडे भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, भारताचं लष्कर मजबूत करण्यासाठी सुभाषचंद्र बोस एकोणीसशे पंचेचाळीस पासूनच जपानची मदत घेत होते. इंग्रज सरकार त्यावेळी नेताजींच्या मागे होत असल्यामुळं त्यांनी रशियाकडे मदत मागायचं ठरवलं. त्या काळात सुभाषचंद्र बोस सिंगापूरमध्ये होते, मात्र त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना सिंगापूर सोडायची सूचना केली. इतिहासकार जॉयस चॅपमन यांच्या the I N A and Japan या पुस्तकात लिहितात की सोळा ऑगस्टला बोस यांनी व्हिएतनामच्या सायगॉन शहरात जाण्याचा निर्णय घेतला. त्याआधी ते बँकॉकला गेले. तिथल्या इंडियन इंडिपेंडन्स लीगच्या मुख्यालयात जाऊन त्यांनी आझाद हिंद सेनेच्या सदस्यांची भेट घेतली आणि त्यानंतर वेगवेगळ्या योजनांवरती चर्चा केली. त्यांच्या सहकाऱ्यांनाही कल्पना नव्हती की ते नेमके कुठे जात आहेत, पण अंदाज असा होता की ते मांचुरियाला जातील. ते मित्सुबिशीच्या एका हेवी नंबर विमानात बसून सायगॉनवरनं टेक ऑफ करणार होते. सायगाव ते हायोतो, तिथून ताईपी आणि तिथनं मांचुरिया आणि टोकियो असा त्यांचा प्रवास असणार होता. मांचुरिया अर्थातच त्यावेळेसच्या मंचुको इथे सोव्हिएतचा बराच प्रभाव होता, त्यामुळे त्यांनी संपर्क करण्यासाठी ते ठिकाण योग्य समजलं. सतरा ऑगस्टची तारीख. त्या दिवशी सकाळी नेताजी आपल्या ग्रुपसोबत बँकॉकवरनं निघतात. ते पोहोचतात सायगॉन इथं. सायगॉनवरनं टोकियोला जाणाऱ्या विमानात जास्त माणसं बसण्याची सोय नसल्यामुळं ते केवळ एकाच व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ शकतात असं त्यांना सांगण्यात येतं. मग नेताजी हबीबुर रहमान यांच्यासह जायचा निर्णय घेतात. सतरा ऑगस्ट रोजी सायगॉनवरनं प्लेन टोकियोकडे जाणार असतं, पण रात्र होईल म्हणून व्हिएतनाममध्ये एक स्टॉप घेतला जातो. त्या रात्री विमानाचं वजन कमी करायला दारुगोळा आणि मशीन गन इतर आर्मरी साहित्य काढून ठेवलं जातं.
अठरा ऑगस्टची तारीख. या दिवशी सकाळी विमान पुन्हा निघतं. दुपारपर्यंत तायहोकू फॉर्मसा इथं पोहोचतं. तिथं विमान दोन तासांसाठी थांबतं. यावेळी विमानात इंधन भरलं जातं. दुपारच्या सुमारास मांचुरियासाठी विमान पुन्हा टेक ऑफ करतं आणि हवेत उड्डाण करण्याच्या काही मिनिटात एक मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज होतो आणि लागोपाठ तीन चार स्फोट होतात. विमानाचा प्रॉप्युलर डाव्या बाजूने खाली पडतो आणि विमान धावपट्टीवर कोसळून त्याचे दोन तुकडे होतात. यामध्ये नेताजी आणि त्यांचे सहकारी मागे बसलेले असतात आणि बाहेर येण्यासाठी त्यांना आगीचा सामना करत यावं लागणार असतं. जिवंत वाचण्यासाठी नेताजी आगीतनं बाहेर येतात, पण ते पेट्रोलमध्ये भिजलेले असतात, त्यामुळे त्यांच्या कपड्यांना आग लागते. विमानाच्या तुटलेल्या भागातनं ते आणि हबीबुल रहमान हे दोघे कसे बसे बाहेर येतात, पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कपड्यांना आणि त्यांच्या शरीराला आग लागलेली असल्यामुळे ते होरपळतात. त्यांचा चेहरा आणि शरीर जळलेलं असतं आणि तातडीने त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर असते, तरी ते शुद्धीत होते असं सांगितलं जातं. मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योशिनी यांच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत नेताजींच्या जिवंत राहण्याची शक्यता नव्हती. त्यांच्या संपूर्ण अंगावरती पट्ट्या बांधलेल्या होत्या. त्यांच्या प्रकृतीत काही सुधारणा झाल्याचं दिसत नव्हतं आणि त्याच रात्री साधारण नऊ ते दहाच्या दरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला होता. या प्लेन क्रॅशची ही भीषण गोष्ट आज सुद्धा अनेकांसाठी कथा आहे. आजही सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूच्या अनेक थेरीज मांडल्या जातात. काहींच्या मते ते याच प्लेन क्रॅशमध्ये गेले, तर काहींचं म्हणणं आहे ते यातून वाचले आणि एका साधूच्या वेशात राहिले. अनेक थिअरीजने भरलेलं हे गूढ आहे. यातल्या प्रत्येक थेरीजवरती आपण नजर टाकूयात. सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत नेमकं काय घडलं याबाबत तीन ते चार थेरीज मांडल्या जातात. त्यातली पहिली थेरी अशी आहे ती म्हणजे गुमनामी बाबांची. सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूनंतर त्यांच्याच अनेक सहकाऱ्यांना यावरती विश्वास बसत नव्हता. अगदी महात्मा गांधीजींनी सुद्धा सुरुवातीला यावरती विश्वास ठेवला नव्हता. सुभाषचंद्र बोस हे वेश बदलण्यात माहीर होते. ते काही क्षणात आपलं रूप बदलून समोरच्या व्यक्तीला चकवा देत असायचे. त्यांना आपल्या विरुद्ध काही योजना आखल्या जातात याची माहिती असेल आणि म्हणून त्यांनी स्वतः ऐवजी एका बॉडी डबलचा वापर केलाय का, अशा अनेक कल्पनांना त्यावेळेस हवा मिळाली. लोकांनी खरंच सुभाषचंद्र बोस यांचा मृतदेह पाहिला नव्हता, ना त्यांचं सर्टिफिकेट होतं. फक्त त्यांचा सहकारी हबीबुर रहमान यांच्या गोष्टीवरती सगळ्यांनी विश्वास ठेवला होता. काहींच्या मते सुभाषचंद्र बोस हे त्या हल्ल्यातनं वाचले, भारतात परत आले आणि त्यांनी साधूचा वेश घेऊन gumnami baba हे नाव धारण केलं होतं. हे gumnami baba भारतभरात फिरायचे. त्यांच्या वेगवेगळ्या कलागुणांमुळे हे खरंच सुभाष बाबू आहेत का अशी शंका प्रत्येकालाच येत असायची. हे गुमनामी बाबाच्या वेशातले सुभाषचंद्र बोस गांधीजींच्या अंतिम यात्रेत सुद्धा सहभागी झाल्याचं त्या काळी बोललं गेलं.
या साधू बाबाचे वेगवेगळे अँगल्स आहेत. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये साधू शरदानंदजी पश्चिम बंगालमधल्या शोलमारी इथं आले. त्यांना शोलमारी साधू असं म्हटलं जायचं. त्यांना बघून लोक म्हणायला लागली की हे स्वतः नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत. त्या काळात ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की शेवटी या साधूंना बाहेर येऊन सांगावं लागलं की मी सुभाषचंद्र बोस नाहीये. नंतर गुमनामी बाबांच्या थेरीने हाहाकार उडाला. भारतात प्रत्येक ठिकाणी एखाद्या साधूला बघून हे नेताजी आहेत असं म्हटलं जाऊ लागलं. त्यांच्या मते हे गुमनामी बाबा होते. ते अत्यंत सुंदर इंग्लिश बोलायचे, त्यांना जिओपॉलिटिकल उत्तमचं ज्ञान होतं. त्यामुळे हे गुमनामी बाबा अर्थातच सुभाष बाबू आहेत असा काहींचा विश्वास होता. काहींचा असाही विश्वास होता की स्टॅलिन यांच्या मृत्यूनंतर एकोणीसशे पन्नासच्या दशकात हे गुमनामी बाबा उत्तर भारतात आले, त्यांनी तंत्रविद्या प्राप्त केली, अयोध्येमध्ये त्यांचा निवास असल्याचंही त्यावेळी म्हटलं गेलं. सोळा डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये या गुमनामी बाबांचं निधन झाल्याचं सांगितलं जातं आणि त्यानंतर तेव्हाच्या वर्तमानपत्रामध्ये साधारण चाळीस दिवसानंतर हे बाबा सुभाषचंद्र बोस होते अशा अर्थाच्या बातम्या पसरू लागल्या. दुसरी थेरी अशी सांगितली जाते ते म्हणजे प्लेन क्रॅशची, ज्यावरती विश्वास ठेवणं काहीसं अवघड आहे. पत्रकार लेखक अनुज धर यांनी सांगितल्यानुसार एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दरम्यान जेव्हा भारताच्या स्वातंत्र्याची पन्नास वर्षांनी सुभाषचंद्र बोस यांचं जन्म शताब्दी वर्ष सुरू होतं तेव्हा भारतामध्ये अशी चर्चा सुरू झाली होती की सुभाष बाबूंच्या अस्थी पुन्हा भारतात आणल्या जाव्या आणि त्यांचं धार्मिक विधीनुसार विसर्जन केलं जावं. तत्कालीन रक्षामंत्री मुलायमसिंग यादव यांनी या अस्थी भारतात परत आणण्याचं आश्वासन देऊ केलं. त्यावेळी कलकत्ता हायकोर्टात एक केस दाखल करण्यात आली की कोणतीही पडताळणी न करता, कन्फर्म न करता त्या अस्थी बोस यांच्या आहेत यावर कसा विश्वास ठेवायचा, त्यामुळे त्या आणल्या जाऊ नये. अनुज धर यांच्या मते दोन हजार पाचच्या सुमारास प्लेन क्रॅश झालं नव्हतं या थेरीला सरकारी वकिलांनी कोर्टात मान्यता दिलेली, पण नंतर त्यांनी आपला व्ह्यू बदलला. लोकांना सांगताना सोयीस्कर पद्धतीने हा व्ह्यू सांगण्यात आला असं त्या काळी म्हटलं गेलं. तिसरी थेरी आहे की सोव्हिएत रशियाने नेताजींना संपवून टाकलं. या थेरीनुसार त्यांचं विमान खरोखर रशियामध्ये लँड झालं, पण त्यांना रशियन मिलिटरीकडनं पकडण्यात आलं आणि तिथल्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये त्यांच्यावरती अत्याचार केले गेले. त्यांना त्यावेळचा रशियाचा डिक्टेटर जोसेफ स्टॅलिन याच्या सांगण्यानुसार हाल हाल करून नेताजींना मारलं. त्यांना मारण्यामध्ये भारतातून पंडित जवाहरलाल नेहरू यांचाही हात होता असं या थेरीमध्ये म्हटलं गेलं. सुभाषचंद्र बोस यांना मारल्यानंतर रशियाकडनं भारताला धमकी दिली जात होती की त्यांनी सोव्हिएत युनियनची बाजू घेतली नाही तर भारताचं म्हणजे हे सत्य उघड केलं जाईल असं यामध्ये या थेरीमध्ये म्हटलं गेलं. निवृत्त मेजर जनरल बक्षी यांच्या Post Indian Samurai Netaji and the I N A Military Assessment या पुस्तकामध्ये ते विमान अपघातातून सुखरूपपणे वाचले असा उल्लेख आहे. अनुज धर यांच्या मते स्टॅलिन आणि पंडित नेहरू यांचे संबंध ठीक नव्हते. त्या काळात भारत आणि रशिया यांचेही संबंध ठीक नव्हते. पंडितजींचा उल्लेख देखील अत्यंत वाईट पद्धतीने केला जायचा आणि अशा काळात सुभाषचंद्र बोस जे स्वतः पंडित नेहरू यांचे सहकारी होते त्यांना मारून रशियाला नेमका काय फायदा होणार होता हा प्रश्नच आहे. सुभाषचंद्र बोस हे स्वतः पंडितजींच्या विचारांचे समर्थक होते, त्यामुळे पंडितजींच्या सांगण्यावरनं रशियाचा डिक्टेटर सुभाषचंद्र बोस यांचा जीव घेऊ शकतो का असा प्रश्न ते वारंवार विचारतात. अनुज धर यांनी अशी ही माहिती काढली की त्या माहितीनुसार सुभाषचंद्र बोस जिवंत होते आणि भारत सरकार एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत त्यांच्या संपर्कात होतं. नेताजी सुभाषचंद्र बोस एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत जिवंत असते तर त्यांचं वय पंच्याऐंशी असतं. ज्या अर्थी त्यांच्या संशोधनातनं हे समोर आलं की सुभाषचंद्र बोस एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत जिवंत होते. या गुमनामी बाबाच्या थेरीवरती वारंवार लक्ष जातं. अनुज धर असंही सांगतात की गुमनामी बाबांना अनेक वेळा हे विचारलं जायचं की तुम्ही तुमची खरी ओळख जगासमोर का आणत नाही, तेव्हा ते असं सांगायचे की माझी खरी ओळख बाहेर आणली तर अनेक निष्पाप जीव जातील, हे देशहिताचं नाही. अनुज धर यांच्या मते असा एक वर्ग होता ज्यांना सुभाष बाबूंच्या जिवंत असण्यामुळे समस्या आल्या असत्या. त्यांनी आपली ओळख रिव्हील केली असती तर नरसंहार झाला असता, त्यांच्या जन्मभूमी बंगालमध्ये हाहाकार माजला असता, बंगालमध्ये सुभाष बाबूंना न मानणाऱ्या वर्गाने त्यांना मारण्याचा प्रयत्न केला असता, या गोष्टी फेटाळून लावल्या असत्या, या सगळ्यात निष्पाप लोकांचं आयुष्य गेलं असतं. या gumnami baba यांनी दलाई लामांना मदत केली होती, अनेक गुप्त मोहिमांमध्ये आपला सहभाग दिला होता आणि भारताचं स्थान बळकट करण्यात आपलं योगदान दिलं होतं असं त्या काळी म्हटलं गेलं. याचाच तपास करण्यासाठी नेताजींच्या मृत्यूबाबत जगभरातनं दहा आणि भारतातनं तीन कमिशन अपॉइंट केले गेले, ज्यांनी नेताजींच्या मृत्यूची सखोल तपासणी केली. या कमिशनमधनं एकच समोर आलं की नेताजींचा मृत्यू हा प्लेन क्रॅशमध्येच झाला. तर भारतातील शहानवाज खान समितीने देखील तेच सांगितलं की नेताजींचा मृत्यू भाजल्यामुळे झाल्याची पुष्टी झाली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अंतिम संस्कारही तिथेच झाले आणि त्यांच्या अस्थी या टोकियोमध्ये पाठवण्यात आल्या. पण सुभाषचंद्र बोस यांचे भाऊ सुरेश बोस यांच्या मते काही महत्त्वाचे पुरावे लपवले जात आहेत आणि जबरदस्तीने हे सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय की सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू प्लेन क्रॅशमध्ये झाला. फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट मध्ये सुरेश बोस यांनी पत्रकारांना सांगितलं की त्यांचा भाऊ सुभाष बोस हे मार्चमध्ये परत येतील, पण असं काही घडलं नव्हतं. एकोणीसशे सत्तर साली भारत सरकारने पुन्हा नवा खोसला आयोग स्थापन केला, पण त्यातूनही काही निष्पन्न झालंच नाही. पण गुमनामी बाबाच्या थेरी समोर आल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये न्यायमूर्ती मनोज मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली मुखर्जी आयोगाची स्थापना केली, ज्या आयोगाने दोन हजार पाच मध्ये अहवाल समोर आणला की अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी तायहुकू विमानतळावरती विमान अपघाताचा कोणताही पुरावा नाहीये, तसंच जपानमध्ये असलेल्या नेताजींच्या अस्थिकलशही खोटा आहे, पण त्यांचा हा अहवाल भारत सरकारकडनं त्या काळी फेटाळला गेला.
याच दरम्यान अनेक सरकारं बदलली. प्रत्येक सरकारने आपला अजेंडा सिद्ध करण्यासाठी या समित्यांचं आयोजन केलं असाही आरोप केला जातो. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यू प्रकरणात असलेल्या शंभर गुप्त फाईल्स सार्वजनिक करण्यात आल्या. फक्त भारत नाही तर U S A, U K, Australia, Germany, Russia या देशांनी देखील नेताजी बाबत केलेल्या तपासाच्या फायली सार्वजनिक केल्या होत्या. पण जपानकडनं मात्र काही फाईल्स या गोपनीय ठेवण्यात आल्यात. या सगळ्या मागे खरं तर जपानी शक्तींचा हात असल्याची आणखी एक थेरी सांगितली जाते. नेताजी जेव्हा विमान प्रवासासाठी जात होते तेव्हा त्यांच्याकडे पैसे आणि दागिने भरलेल्या चार सुटकेस होत्या. भारतीय फौज जपानवरती जास्त अवलंबून राहू नये असं नेताजींना वाटत होतं आणि त्यामुळे त्यांनी अनेक देणग्यांमधनं काही निधी जमा केला होता. तो चार सुटकेस मिळून पंच्याहत्तर ते नव्वद किलो ते खजिना जमला होता. नेताजींना प्रवासात दोन लोक सोबत नेता येणार होती, त्यावेळी त्यांनी एकच व्यक्ती आणि ह्या चार पेटा नेण्याचा निर्णय घेतला होता. पण अपघातानंतर हा खजिना जपानला पाठवण्यात आला. एकोणीसशे बावन्न मध्ये हा निधी भारतात आणून जमा करण्यात आला, पण त्याच्यावरनं फक्त अकरा किलो सोनं होतं. पुढे चौकशीत जवळपास साठ किलो सोनं गायब असल्याचं समोर आलं, ज्याची किंमत दोनशे ऐंशी कोटी रुपयांमध्ये होती त्या काळी. हा खजिना नेमका कुठं गेला हे अद्यापही कोडच आहे. या आणि अशा अनेक थेरीजने भरलेलं हे नेताजींच्या मृत्यूचं प्रकरण आहे. पण तुम्हाला नेमक्या कोणत्या थेरीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टी पाहण्यासाठी LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.